shreeswamisamarth. त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व तसेच देवदिवाळी आणि त्रिपुरारीचा संबंध आणि उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरासह माता पार्वती व कार्तिकेय यांची मनोभावे पूजा करा. हा दिवस कार्तिकेयचा जन्मदिवस असतो असे देखील मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करा. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदण्यास मदत होते. पौर्णिमेच्या दिवशी गरीब व्यक्तीला पांढऱ्या वस्त्रासह दूध, मिठाई व तांदूळ यांचे दान करा. यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मीसोबतच चंद्रास तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवा. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. पिंपळाच्या झाडाची पूजा करा. उत्तर भारतामध्ये कार्तिक पौर्णिमा या दिवशी देव दिवाळी ही साजरा केली जाते. दिवाळीप्रमाणे घर सजवले जाते, दिवे लावले जातात. यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला कधीही पैशाची कमी भासणार नाही अशी हिंदू धर्मीयांची धारणा आहे. महालक्ष्मी स्तुती पाठ करा. महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी कार्तिक पौर्णिमा हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. कार्तिक पौर्णिमेला महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मी स्तुतीचा पाठ करावा. असे केल्याने महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. व्यक्तीच्या जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. दीपदान करा. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी देखील साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी पवित्र नदी किंवा देवाच्या ठिकाणी जाऊन दीपदान केले पाहिजे. दीपदान केल्याने देव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. यामुळे व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. कार्तिक पौर्णिमेला चुकूनही करू नका ही कामे. चंद्रदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला ब्रह्मचर्य पाळा. शक्य असल्यास जमिनीवर झोपा. कार्तिक पौर्णिमेला मांस, मद्य, अंडी, कांदा, लसूणसह कुठल्याही प्रकारचे तामसिक अन्नाचे सेवन करू नये. या दिवशी घरात कोणत्याही प्रकारचे भांडण होऊ देऊ नका. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गरीब, असहाय्य, वृद्ध किंवा कोणाचाही अपमान करू नका. त्याच्यासाठी कठोर शब्द वापरू नका.
त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व तसेच देवदिवाळी आणि त्रिपुरारीचा संबंध. भारतीय संस्कृती आणि परंपरामध्ये कार्तिक महिन्याचे विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकराची भेट होते असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी घरोघरी अंगणात, मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे. त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व काय? त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकराच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवानी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून 750 त्रिपुर वातीचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी धारणा आहे. दीपदानाचे महत्त्व. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभ आशीर्वाद घेण्याचा दिवस असल्याचे मानले जाते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेल्या चुकासोबत क्षमायाचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा असे सांगितले जाते. कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे असे म्हटले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. shreeswamisamarth.